पागाची कमाल बघा मित्रांनो. होडीवर गेलो काय आणि इकडे बघा, भोवताली किती पाग टाकलं. आणि इकडे बघा काय, सहा घेतलं पीस, पण एक एक पीस बघा, साईजच बघशी तुम्ही. तर मित्रांनो, हा 3-3.5 किलोचा पीस असेल. कसली पीस आहे बघा, कडक रुपचंद मित्रांनो. पापलेट आपण बोलतो आणि दात बघा तिथे, तोंडात गेला ना, हे बघा दात बघा, एकदम डेंजर दात मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, दुपारचे वाजले 2 आणि आपण आलो आता तल्यावर पाग मासेमारी करायला. चला जाऊन बघू आज किती पापलेट भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला, आपण घेतला लाल पाग आणि आता या समोरच्या तल्यामधून आपण पाग मासेमारी करणार आहे. बघा, समोर दिसत असेल तुम्हाला, बघा या दाखवतो तुम्हाला आता. या तल्यामधून आपण आता पाग मासेमारी करू. आंब्यानं पण भरपूर मऊर आलाय आणि हा पण त्याला आटवलाय. आणि हे आपलं आंब्यांचा मोहर बघा, डेंजर मोहर आलाय मित्रांनो. पूर्ण आंब्यांची झाडा मोहरात सगळी भरून गेली बघा. आणि हा आपला तला आटवला. चला आता पाग घेऊ आणि पाग मासेमारी करू. चला. पाठी गेलेलो आहे ना मी. चला मित्रांनो, आपण हा बघा लाल पाग घेतलाय. 3.5 किलोचा आपला नेहमीचा पाग आणि हँगलोज घेतलाय. चला त्या बांधावरून सुरुवात करू आपण. ते बांधावरून सुरुवात करू, बघू किती भेटतात आज. पाणी पण खराब झालंय तल्यातलं. हा बघा, वरती सगळी माती बसलंय, मातीचा थर बसलाय. चला जाऊया, दाखवतो किती आज पकडतो ते. सुरुवात करू आता आपण पाग टाकायची. तर हा बघा, एक कोपऱ्याला ठेवायचा आणि ह्याचे खाली आहे त्याला दोन भाग करायचं. पाग पण मस्त पडतं आपला. हे बघा, अशा प्रकारे करायचा. कसा पण फेकला तरी पाग आपला गोल पडतो.
पहिली सुरुवात काय होते बघू आता. काय नाही वाटतं. पहिलीच बोनी बरोबर नाही आपली. रिकामा गेला पाग. काय नाही वाटत. काय पागात पडला की लगेच समजतं. किती मऊर आलाय बघ पागात आंब्याचा. काय नाही, चला. काय नाही वाटतं. समजत नाही कुठं बसलोत. तिसरा पाग फुकट गेला आपला वाटतं. नाही, चला पुढं. मस्त पाग पडलाय. एवढा भारी पाग पडून पण काय नाही वाटतं. बसलं साईडला, काय समजत नाही. त्यामुळे आता आपल्याला होडी घेऊनच जायला लागेल. बघा मित्रांनो, आपली थर्माकोलची आणि फण्यांची होडी बनवलेली. कशी पण जा, बुडाचीच नाही. चला, जाते आता आतमध्ये पाग टाकायला. चला तुम्ही या.
मित्रांनो, समजत नाही कुठं बसलेत. दोन पाग. एक नंबर पाग पडला तर बघू. कामच चांगली ढोस मिळाली आपल्याला. बघू आता किती येतात. चांगला हा बघा, पाग काय हलते बघा. डेंजर पाग हलते मित्रांनो, एकदम डेंजर. बघूया आता किती येतात. एकच नंबर. इकडे बघा. काम 50. बघशू आता थरार, पापलेटचा थरार मित्रांनो. बघा आता. एकच पागात काम 50 झाला मित्रांनो. भोवताली किती पाग टाकलं पण काय नाही. इकडे बघा आता. पागाची कमाल बघा मित्रांनो. होडीवर गेलो काय आणि इकडे बघा, भोवताली किती पाग टाकलं आणि इकडे बघा काय. दर्या. कामच 50. बिग साईज मित्रांनो, हे बघा कसली साईज बघा एक एक आहे. आहे ना, काम 50. पटापट आपण टाकून घेऊ. एक पागात मित्रांनो काम झालं आपला. हे बघा साईजच बघशील तुम्ही, कसली बिग साईज आहे. दोन घेतले, दोन. बघा तीन.
बघा, चार. साईजवर पैसा वसूल मित्रांनो. हा बघा, साईज आहे काय बघा, काय आहे बघत राहा नुसतं. ही साईज बघ काय आहे दैना मित्रांनो. 3-3.5 किलोचा असेल. बिग साईज असला दिसते बघा, फलाट. हे बघा, एकच नंबर. मित्रांनो, हे आपण सोडून देऊ तीन. आपला काम 50 झाला आहे. तर एकच पाग टाकला इकडं आतमध्ये. आणि पाग बघा काय, पागाची दैना बक्षी. Big size, big size मित्रांनो. जा, मजा करा. मित्रांनो, एकच पागात आपला काम 50. चला आता भेटू वरती. चला मित्रांनो, आता भेटू आपण तिकडे वरती. बघा आता मी जाते आता. मित्रांनो, काम 50. आपण आतमध्ये गेलो आणि दोनच पाग टाकले आपण. एके पागातच काम 50 झाला आपला. एक पाग फुकट गेला. एके पागात बघा आता. तरी पण तीन आपण पापलेट सोडलं मित्रांनो. चला, आपला पहिला होडी पार्किंगला लावून घेते होडी पहिला, तर बाहेर येते. हे बघा मित्रांनो, आपण होडी पहिला पार्किंगला लावली आणि हे बघा, चढाचा पण वांदे, एवढं वजन झालं. ते पडू नकोस भाऊ. चला इकडे मित्रांनो, बघा या डेंजर मिळाले बघा. किती घेतलं आपण? सहा घेतलं पीस, पण एक एक पीस बघा, साईजच बघशी तुम्ही. तर मित्रांनो, हा 3-3.5 किलोचा पीस असेल. कसली पीस आहे बघा, कडक रुपचंद मित्रांनो. पापलेट आपण बोलतो आहो. आणि दात बघा तिथे, तोंडात गेला ना, हे बघा दात बघा, एकदम डेंजर दात मित्रांनो. हे जर दातात आपला बोट गेला ना तर तुकडा, एवढा डेंजर दात आहे. हे बघा, सहा घेतलेत आणि तीन पीस आपण सोडलं मित्रांनो. तीन आपण सोडलं आणि सहा पीस आपल्याला पाहिजे म्हणून आपण सहा पीस घेतलं. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.